भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे शिक्षण व तंत्रमध्ये आदरणीय चंद्रकांतजी पाटील साहेब, ज्यांनी गेल्या 15-20 दिवसापासून आपल्याला आपल्यासोबत घेण्याचा निर्णय घेतले, ते आमच्या चंदगड विधानसभेचे आदरणीय आमदार आमचे नेते शिवाजीराव पाटील साहेब, व्यासपीठावर असलेले सर्व जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमच्यावर ज्यांनी आत्ताच प्रवेश केला ते आमच्या गिरिजाताई शिंदे नेसरीकर सरकार, मी उपस्थित असलेले माझ्याकडून आले सर्व आमचे कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज मी पहिल्यांदा गेले 25-30 वर्षे समाजकारण राजकारण करत असताना विधायक दृष्टीकोन काम करणारा कार्यकर्ता आहे. याची नोंद घेऊन आदरणीय दादांनी पहिल्यांदाच प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की आमची ओळख, जी ओळख माझी त्यांनी सांगितली आहे, त्या ओळखीच्या अनुषंगाने आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या विरोधात तरी मी 2 वेळा विधानसभा निवडून असले तरी विकासाचा दृष्टिकोन घेऊन सक्षम असा चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करतायत. आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, सार्वजनिक सामाजिक विधायक दृष्टिकोन ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा हीच डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र राहून काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार आदरणीय महाराष्ट्राचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली. आदरणीय दादांनी मला सांगितले की तुम्ही उद्या सकाळी प्रवेश या. पहिल्यांदा मी आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब आणि शिवाजीराव पाटील साहेब आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांचं आम्हाला ह्या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश दिल्याबद्दल आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून मनापासून मी आभार मानतो. आता प्रवेश करत असताना मी गेली अनेक वर्षे साहेब सर्व महत्त्वाच्या राष्ट्रीय पक्षातून मी काम केलेलं कार्यकर्ता आहे. प्रवेश झाले, नोकऱ्या झाल्या, पण आत्तापर्यंत मी कुठल्याही नेत्यांच्याकडं समोरची अट घालून मी कुठेही साहेब प्रवेश केलेला नाही आणि करणार पण नाही. मी फक्त जो पक्ष आज आपल्या देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब यांची जी 11 वर्षामध्ये ह्या देशाचा चौफेर असा सर्वांगीण विकास चालू आहे, त्या विकासामध्ये आमचा थोडासा खारीचा वाटा असावा आणि आमच्या मतदारसंघामध्ये आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब आणि दादांच्या मार्फत जास्तीत जास्त विकास करून घ्यावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच मी हा निर्णय घेतला.
कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यासाठी.
कोल्हापूरचा महानगरपालिकेचा 33 आकडा मी 33 वेळा सांगितलं की 33च्या खाली काय आम्ही जाणार नाही. वर किती हे महायुतीमध्ये रिजिड म्हणजे ताठर राहून चालत नाही. 35ही मिळतील, 38ही मिळतील, 33वर थांबायला लागेल, 33च्या खाली आम्ही येणार नाही. मग सर्वेमध्ये त्याच 33 मिळतील का नाही मिळतील, याच्याऐवजी ही घ्या, सगळी 33 माणसं कंटिन्यू होते नाही होणार. 32 झाली, 30 झाली, काही ठिकाणी नवीन आले. 5 वर्ष महानगरपालिका होती आणि 3 वर्ष प्रशासन, 8 वर्ष मागच्या निवडणुकीला गेल्यामुळे मधल्या काळात जिथे सिटिंग आहे तिथे नवीन 4 माणसं उभी राहिली. असं कसं म्हणून चालेल की सिटिंग झाल्या म्हणून? सिटिंगसहित सगळ्यांचं सर्वे होईल.
दादा आज दादा
दादा, शेजारी प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे इचलकरंजीला किती जागा आहेत?
कुठे
शेजारी प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या महापालिकेसाठी किती आकडा आहे?
इचलकरंजीची महानगरपालिका ही पहिल्यांदा होणार असल्यामुळे कोल्हापूर आणि सांगलीसारखं तिथे बॅक रेफरन्स काही नाही आहे. तर त्या दोघांनी संमतीने निर्णय केला आहे की दोघांनी आपापले इच्छुकांचे अर्ज घ्यावेत, ते सगळे सर्वेत टाकू आणि त्या सर्वेप्रमाणे जिंकणाऱ्या जागा काढू. एखाद्या वेळेस 60% हळवणकरांनी वर्षानुवर्ष डेव्हलप केलेल्या जुन्या भारतीय जनता पार्टी जातील किंवा 60% आव्हाडांकडे पण जातील. ज्याच्याकडे बरी माणसं आहे, ज्याचं सर्वेमध्ये चांगलं नाव येईल त्यावर आत्ता नाही आम्ही फिगर ठरवणार, त्यावर ठरवू. इथे का ठरवणार? तर त्याला बॅक रेफरन्स आहे. तिथे का नाही ठरवणार? ते बॅक रेफरन्स नाही.
दादा, आज मुंबईमध्ये मोर्चा निघतोय मथुर चौरीच्या मुद्द्यांवर. या मोर्चाच्या निमित्तानं विरोधक एकत्र येतील असा दावा.